हा व्हिडिओ काढतो.
हा, नमस्कार. ही अत्यंत चुकीची पद्धत आहे. असं केल्याने काहीही साध्य होत नाही. हा लोकांचा खुळेपणा आहे. अ, याच्याने करणी बाधा वगैरे काहीच होत नाही आणि असं केल्याने विकास वगैरे काही होत नाही लोकांचा. तर उलट अ, लोकांना याच्यामुळं त्रासच होतोय, जे कोण करतात त्यांना. आणि असं केल्याने माणसाचा विकास होत नाही आहे. ही निव्वळ अंधश्रद्धा आहे आणि शक्यतो सामान्य नागरिकांना जागृत व्हावं आणि अशा गोष्टी अ, आपल्या आयुष्यामध्ये टाळाव्यात. कारण हे पहा, असं जर अ, कोंबड्या कापून, बकऱ्या कापून त्याच्यावरती नारळ ठेवून जर आपला विकास होत असेल तर अ, कष्ट करायची काहीच आवश्यकता नाही आहे. हं. आणि हे पहा, हे सगळं साहित्य मी घेऊन जातोय आणि आम्ही वापरतोय घरी. हे अ, जिथं खिळे वगैरे आहेत असे खिळे नाही घ्यायचे. आता हा खिळा टो- टोपू तर अ, हे नाही घ्यायचं. जे चांगलं साहित्य आहे ते आपण घेऊ शकतो. हां, हे पहा, हे असं आहे, याचा काही एक उपयोग होणार नाही आहे. ठीक आहे, हा नारळ आहे.